Bhandardara आणि निळवंडे धरणांनी तळ गाठलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती Shirdi मधून येते. भंडारदरा निळवंडे धरणांनी तळ गाठलाय. आठ दिवस पुरेल इतकाच पाणी साठा आता शिल्लक आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहुयात.
Maharashtra मध्ये सर्वदूर पाऊस कोसळत असताना या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील उत्तर भागामध्ये पावसाने दडी मारल्यामुळे या ठिकाणी दोन्ही जे धरण आहेत, निळवंडे आणि भंडारदरा धरण यांनी तळ गाठलंय. या ठिकाणी आज आपण आहोत निळवंडे धरणाच्या या ठिकाणी. या ठिकाणी आपण बघू शकतो की या पाणलोट क्षेत्रामध्ये यंदाच्या वर्षी जो पाऊस आहे तो पाऊस हा कुठेतरी दडी भरू भरून बसल्यामुळे या ठिकाणी या दोन्ही धरणांनी तळ गाठलेला आहे. जे हे अकरा टी एम सीचं जे भंडारदरा धरण आहे तर दुसरीकडे निळवंडेचं हे आठ टी एम सीचं धरण आहे. या दोन्ही धरणांनी तळ गाठलेला आहे आणि या पाण्याच्या अभावी शेतकरी आता चिंतेच्या सावटाखाली आहे. जर त्यात आता जून महिना जो आहे तो आता सरत चाललेला आहे, जुलै महिना देखील उगण्याच्या मार्गावर आहे. अनेक ठिकाणी पेरण्या ह्या ज्या रखडलेल्या आहेत. जर वरुण राजाने या ठिकाणी हजेरी लावली नाही तर नक्कीच या भागाला मोठ्या पाणी टंचाईला सामोरे जावं लागू शकतं. जय सावंत, Jai Maharashtra News करता निळवंडे, अहमदनगर.